EPFO मध्ये मोठा बदल. आता तुमचीही सॅलरी वाढणार? EPFO साठी कमाल वेतन 30 ते 40 हजार. नोकरदारांसाठी आता एक खुशखबर आहे. आता तुमचीही सॅलरी वाढणार आहे. असं आम्ही का म्हणतोय? कारण EPFO म्हणजेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना मोठं पाऊल टाकण्याची शक्यता आहे. आता EPFO ची किमान वेतन मर्यादा 15,000वरून 25,000 करण्याचा विचार सुरू आहे, ज्यामुळे नोकरदार वर्गाला फायदा होणार आहे. तो कसा आणि कर्मचारी संघटनांची नेमकी काय मागणी आहे, पाहूया. EPFO किमान वेतन मर्यादा 25,000 करण्याचा प्रस्ताव आहे. या प्रस्तावावर जानेवारी 2026 मध्ये EPFO बोर्डाच्या बैठकीत चर्चा होणार आहे. या योजनेमुळे जास्त वेतन असणाऱ्यांना EPFO आणि EPS या योजनेचा लाभ घेता येईल. तसंच वेतन मर्यादा वाढवल्यास जवळपास 1 कोटी नवीन कर्मचारी योजनेच्या परिघात येतील. दुसरीकडे कामगार संघटनांनी EPFO वेतन मर्यादा संदर्भांमध्ये वेगळीच मागणी केली आहे. EPFO कमाल वेतन मर्यादा किमान 30,000 ते 40,000 प्रति महिना करावी. तसंच EPFO आणि ESI ची वेतन मर्यादा एक समान करण्याचीही मागणी करण्यात येते. आर्थिक निकष आणि महागाईचा दर यामुळे ही मागणी कामगार संघटनांनी केली आहे. एकीकडे 25,000पर्यंत वेतनवाढ करण्याचा प्रस्ताव आहे, अशातच कामगार संघटनांनी 30 ते 40 हजार वेतन मर्यादा करण्याची मागणी केल्यानं कामगार मंत्री मनसुख मांडवीय यांच्या पुढे मध्यम मार्ग शोधण्याची जबाबदारी असणार आहे. मात्र वेतन मर्यादा नेमकी किती असावी याबद्दल अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. त्यामुळे EPFO बोर्डाच्या बैठकीत काय निर्णय होतो याकडे नोकरदारांचं लक्ष लागून राहिलंय.